जपानच्या टेलिमॅटिक्स सेवांमधील आघाडीची कंपनी सेको सोल्युशन्सनं पुण्यातील IoT सोल्युशन्समध्ये काम करणाऱ्या इंडिकस सॉफ्टवेअर कंपनीशी टेलिमॅटिक्स सेवांच्या क्षेत्रामध्ये बदल घडवून आणण्यासाठी एक महत्त्वाचा करार केला. या करारामुळं वेगानं बदलणाऱ्या मार्केटच्या अनुषंगानं टेलिमॅटिक्स सेवा विकसित करण्यासाठी सेको सोल्युशन्सचा पुढाकार लक्षात येतो. 2011मध्ये टेलिमॅटिक्स क्षेत्रात प्रवेश केल्यापासून सेको सोल्युशन्स सर्वसमावेशक टेलिमॅटिक्स सेवा वितरित करण्यासाठी मालकी संवाद तंत्रज्ञान आणि IoT नवकल्पनांचा वापर करण्यात आघाडीवर आहे. यामध्ये प्रामुख्यानं ऑटोमोबाईल कंपन्या आणि भाडेतत्वावर देणाऱ्या कंपन्यांचा समावेश असणार आहे. इंडिकस सॉफ्टवेअरसोबतची ही भागीदारी सेवांमध्ये प्रगत कस्टमायझेशन क्षमतांचा समावेश करून ग्राहकांच्या वाढत्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सेको सोल्युशनची क्षमता धोरणात्मकरित्या सिद्ध करतं. सेको सोल्युशनची फ्लीट सेवा ड्राईव्ह क्लाउड्सचा विस्तार करण्यासाठी जेन AI आणि लो कोड नो कोड तंत्रज्ञानाद्वारे चालवलेल्या इंडिकस सॉफ्टवेअरच्या अत्याधुनिक IoT platform कंटिन्यूचा वापर करण्याचा या कराराचा हेतू आहे. या करारामुळे सेकोला मोठ्या प्रमाणात चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. तसंच हा करार विकसनशील ग्राहकांच्या गरजा पूर्ण करण्याची आणि टेलिमॅटिक्स क्षेत्रात त्याचा ठसा उमटवण्यासाठी फायदेशीर ठरेल अशी सेको सोल्युशन्सला असलेली अपेक्षा आहे.